नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय शिंदेच्या शिवसेनेसंदर्भामध्ये. शिंदेच्या शिवसेनेमध्ये पुन्हा एकदा विजय नाहाटा यांनी घर वापसी केलेले आहेत. ते म्हटले मी रजेवर गेलो होतो, परत आता रजेवरून ते पुन्हा एकदा कामाला त्यांनी सुरुवात केली. दोन दिवसापूर्वी जोरदार त्यांच्या समर्थकांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करत विजय नाहाटा यांचं स्वागत जे आहे शिंदेच्या शिवसेनेत अर्थात नवी मुंबई शहरामध्ये करण्यात आलं. विजय नाहाटा यांच्या प्रवेशामुळे किंवा त्यांच्या येण्याने शिंदेच्या शिवसेनेमध्ये कार्यकर्त्यांमध्ये जोश निर्माण झालेला आहे. ॲक्च्युली बेलापूरमध्ये मध्ये विजय नाहाटा यांचेच कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आहेत, त्यांनी पक्ष संघटना वाढवलेली आहे. त्यामुळे शेवटी पक्षाला विचार करावा लागला, नाहाटाशिवाय पर्याय नाही. विजय नाहाटा असतील तर पुढची निवडणूक सोपी आहे, स्ट्रॅटेजी आखू शकतात. त्यामुळे पुन्हा एकदा त्यांना पक्षात घेण्यासाठी अनेक नेते कामाला लागले होते. नरेश म्हस्के सुद्धा यासाठी त्यांना घेण्यासाठी खूप लॉबिंग करत होते, त्यांच्याशी बोलणी करत होते. अखेर विजय नाहाटा हे कामाला लागलेले आहेत. नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी विजय नाहाटा हे जोरदार शक्ती प्रदर्शन करत आता स्ट्रॅटेजी आखून पुन्हा एकदा बेलापूर मतदारसंघात अर्थात नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जास्तीत जास्त शिंदेचे नगरसेवक कसे निवडून येतील यासाठी ते प्रयत्न करताना दिसून येते. त्यांनी आपल्या भाषणातून अनेक मुद्दे स्पर्श केले. शिवसैनिकांनी काम केलं पाहिजे, नोंदणी केली पाहिजे, भाजप सर्व सर्वाधिक मोठा पक्ष आहे, सभासद अभियान केलं तर तुम्ही सुद्धा केलं पाहिजे, अशा प्रकारचे आणि त्यांच्या भाषणाचा जोश उत्साह निर्माण दिसून येते. दिलखुलास त्यांच्या भाषणातून त्यांनी अनेक मत आपली भूमिका व्यक्त केली गेलेली आहे. मात्र मी रजेवर गेलो असतो पुन्हा एकदा कामाला सुरुवात केली. त्यामुळे विजय नाहाटांमुळे शिंदेच्या शिवसेनेमध्ये एक भक्कमपणा, एक नेतृत्व सक्षमपणे आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण विजय नाहाटा हे महापालिकेचे आयुक्त होते, अधिकारी होते, प्रशासनाचे त्यांना नाळ जोडलेले, प्रशासन समजतंय, सर्वसामान्य मतदारांपर्यंत त्यांनी जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशाच अनुषंगाने विजय नाहाटांमुळे शिवसेनेत जोश असल्यामुळे आगामी महानगरपालिकेमध्ये भाजपासमोर त्यांनी मोठं आव्हान जे आहे विजय नाहाटांनी केलेलं आहे. कारण शेवटी अनेक नेते आता जे आहेत शिंदेच्या शिवसेनेत येतात, अर्थात ते पैशामुळे का असेना पण ते येत आहेत. त्यामुळे एक पुन्हा एकदा बेलापूर मतदारसंघामुळे विजय नाहाटा आल्यामुळे एक कामाला जोश उत्साह कार्यकर्त्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळून दिसून येते. त्यामुळे त्यांनी अनेक शिवसैनिकांना कान पिचक्या सुद्धा दिलेले आहे, तुम्ही काम केलं पाहिजे, पद घेता पण काम करत नाही, अशा प्रकारचे टीका टिप्पणी किंवा कान पिचक्या जे आहे नाहाटांनी दिलेले आहे. त्यामुळे आपण संपूर्ण बघितलं विजय नाहाटा हे पुन्हा एकदा कामाला लागलेले आहेत हे मात्र नक्की. धन्यवाद.